बघा, हे बोकड दिलेले आहेत. आता टोटल सात बोकडांचा सौदा झालेला आहे. अठ्ठावन्नशे प्रमाणे झाला सौदा. बोकड बघा.
वो उनको पहले खिलाना, उसके बाद
पहिली पहिली बोनी आहे. दादा, गावाचं नाव सांगा. उमराणे, मालेगाव उमराणे सोंदाने. बरं, कसं झाला सौदा?
चांगला झाला सत्तावन्न.
अठ्ठावन्नशे म्हणताय. <laughs> क्वालिटी आवडली दादा? चालेल, ठीक. तिथं घेऊन घ्या मग. हे बघा भाऊ, किती बच्चे काढले? दहा काढले का? काय दामान घेतला? जो घेतला तो सांगा. सहा हजार शंभर. हे बघा, सहा हजार शंभर घेतलेलं आहे.
आकाश भाऊ, व्हिडिओ नेमन काढा बरं का, नवीन आहे.
हो हो रिक्षावर चालणार. मित्रांनो, दादांनी आता बोकड काढले. एक गुजरी, एक शिरोई, अजमेरी, अजमेरी, हा कोटा, हा शिरोई.
ये अजमेरी है.
बघा, हा बांधलाय का मग आता? हो दादा, यो.
कोणता? आई आई सोड दे.
जो तुम्हारा वही हम ये मत लो नाटक, जो तुम्हारा माल वही खाना.
पाच.
ठीक आहे. आता पाचचा सौदा झालेला आहे साडेसहा प्रमाणे. तो बघू द्या थोडंसं साईडला. साडेसहा प्रमाणे सौदा झालेला आहे. कुठलं गाव तुमचं?
चोंदी बोराडी.
बोराडी, शिरपूर बोराडी. हा, कसं झाला सौदा?
साडे सोळा हजार.
साडेसोळा हजार प्रमाणे. क्वालिटी आवडली?
आवडली.
काही किचकिच वगैरे सौद्यामध्ये?
काय वांधा नाही.
ठीक आहे. मित्रांनो, आता किती किती बोकड काढले तुम्ही? आठ का सात आहे का? सात बोकड काढले.
कॅश दे रे की ऑनलाईन दे रे?
मावशी, दोन मिनिट असं होता साईडला. अ मावशी, असं होता तुम्ही मागेच घेता. हां, कुठलं गाव? पिल्लू कळवण तालुका.
पिळकोस, कळवण तालुका.
कसे घेतला ते?
ये का साडेपाच.
हां, साडेपाच प्रमाणे. मित्रांनो, साडेपाच प्रमाणे घेतलेले. त्याच्यामध्ये हा पण आहे आणि हे बघा, मोठे पण आहे. हे बघा, छोटे मोठे सगळे बांधले दादाने. हे बघा, म्हणजे ही रेंज धरून चला तुम्ही पाच हजारची आणि धरून चला तुम्ही सहा दोनशे, सहा तीनशे या हिशोबाने दिलेले. दादा, क्वालिटी चांगली भेटली? काही नाराजगी नाही? हो.
दादा ही पाच पाच महिन्याची आम्ही पाच पाच सुपर आणि.
मित्रांनो, बारीक बारीक पाऊस चालू आहे म्हणून ब- बच्चाशी अडकून बसलेले, ओले झालेले बच्चे बघा, तुम्ही बघू शकता. बारीक पाऊस चालू आहे थोडासा. दादा, कुठलं गाव? देऊर मजदी. हा, बरं. कसे घेतले आता हे?
बावनचे प्रमाण.
का त्रेपनशे?
हा, त्रेपन्न.
त्रेपनशे, त्रेपन्न नाही नाही, त्रेपनशे, त्रेपनशे, त्रेपनशे प्रमाणे घेतले. अं, पाटा किती? पाच आहे का भैया?
हा, पाच पाच.
हे बघा, ही एक पाट आहे, ही एक पाट आहे, ही एक पाट आहे, ही ही म्हणजे दोन इकडचे बोकड आहेत, ते दोन दुसरे वेगळे आहेत. ते हे दोन बोकड आहेत. दा- भाऊ, क्वालिटी आवडली का? हां, चालेल.
हे बघा मित्रांनो, तीन आणि दोन पाच. बोला, कुठलं गाव? वणी. वणी आमळ. कसे घेतले? साडेसहा. मित्रांनो, साडेसहा प्रमाणे घेतले. बोकड बघा. किती घालले? पाच का?
तीस आहे.
मित्रांनो, आज सगळे कस्टमर आपण चार चार पाच पाच वाले बोलवले होते. जास्त कस्टमर बोलवले नाही धांदर नाही म्हणून.
महिना मग तुम्ही चांगला निवारले आणि मस्त
हे बघा.
लवकर कसा करता बडा?
तर मित्रांनो, गाडी आलेली आहे. गाडी सकाळची आलेली आहे, पण आपण जे आपले कस्टमर होते येणार आहे त्यांच्यासाठी थांबवून ठेवली होती की ते सगळे येत आहे. आता आलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. आज माल कमी आलेला आहे, बहुत भरपूरच कमी माल आहे. फक्त सत्तर पंच्याहत्तर बोकडे आजच्या तारखेला पंच्याहत्तर ऐंशी बोकड राहतील. तरी आपण बघा, जवळ जवळचे होते, जवळचे सगळ्यांना बोलवलेलं आहे. बाकी जालना बीडवाल्यांना पण सांगितलं की पुढच्या हप्त्याला या बुवा असं. जालना बीडवाल्यांना पुढच्या हप्त्याला बोलवलं आपण. काही अहिल्यानगरवाले होते, तर त्यांना म्हटलं पुढच्या हप्त्याला या, कारण की यावेळेस माल कमी, दोन दीडशे दोनशे नगर आले, म्हणजे त्याच्यात निवडतात सत्तर पंच्याहत्तरमधून. आता जे जवळचे जवळचे सगळ्यांना बोलवलं आहे.
आकाश भाऊ काम चालू आहे.
हां, जवळच्या माणसांना आपण बोलवून घेतलं तेवढं. कसं आहे म्हणजे माल भेटला नाही भेटला, जवळच्या जवळ काय वाटत नाही.
ज्यादा मत डालना, थोड़ी डालना ज्यादा.
मित्रांनो, माल कमी म्हणून आपण पब्लिक पण कमी बोलवलेली आहे. जास्त पब्लिक बोलवून धांदर घालून घेणं चुकीचं आहे, म्हणून आपण जेवढी लागतील जेवढा माल आहे तेवढीच पब्लिक बोलवलं आहे. दोन पाच दोन पाच वाले सगळे. कसे लांबून कस्टमर येतात, असं नको व्हायला पाहिजे की आकाश बामिडे लांबून आला, आम्हाला माल भेटला नाही भेटला, म्हणून जेवढे जवळचे आपण जवळच्या माणसांना इथं बोलवलेलं आहे. बघा, नेहमीपेक्षा तुम्हाला गर्दी कमी दिसेल, कारण की माल आपण नेहमीपेक्षा कमी मागवला आहे, म्हणून जास्त पब्लिक बोलून इथं आपलं पण नाव खराब करण्यामध्ये मजा नाही आहे.
इसको बांधे रे बकरे को, ये बड़े बकरे को बांधे हो,
बघा क्वालिटी बघा, बघा काय क्वालिटी धरली भाऊ, एक नंबर शिरोईमध्ये ओरिजिनल कलर.
बांधो झाड़ से.
फोन चालू आहे. आपण कस्टमरांना सातचा टाईम दिला होता, आता साडेसात होते तरी आपण गाडी आता उतरतो साडेसातला, जेणेकरून कस्टमर आले पाहिजे हिशोबाने. तर जो टाईम दिलेला त्या टाईमला येत जावा चांगली क्वालिटी घेण्यासाठी. बघा
चल मग, ऊपर गेले.
नितीन भाऊ आले आपलेवाले. नितीन भाऊ नमस्कार. मित्रांनो, नितीन भाऊंनी इथून जो माल घेतला होता आपण त्यांचा माल डायरेक्ट कर्नाटकला दिला आहे.
बहुत सत्तरी नंग मिले ना
हा ना.
पण लाड़ा तुम्हाला ते तोता बरी करते.
ला इधर घास का.
कंपार्टमेंटमधून काढताय. आता बघा, जास्त इथं धांदल नाही, कारण की आपण मित्रांनो कस्टमर जेवढे पाहिजे तेवढे बोलवलेले आहेत. ज्यांना ज्या पट्टे देत आहे व्यवस्थित भरूनच. हे बघा,
वो पानी मत गिरना.
हे बघा,
अरे
बघा, ही एक गाडी मागवली आपण, ही दुसरी, ही तिसरी, तीन गाड्या आहेत. काही मोटरसायकल आहेत. बाकीच्यांना काय बोललोय मी की जे जवळचे ना त्यांनी म्हटलं तुम्ही तिकडनं मोटरसायकलवर या, कसं माल भेटला नाही भेटला म्हटलं मग तुम्हाला इथून गाडी लावून देतो लागलं तर, उगाच का तुमचं डिझेल पाणी वा किंवा भाडं वगैरे जायला नको या हिशोबाने आपण त्यांना असं सांगितलंय. कारण मित्रांनो एकदा जर नाव खराब झालं ते नाव कायम खराब होऊन जातं. जास्त कस्टमर तिथं बोलवलं मी तर मग ते काय म्हणतील की माल कमी होता आणि कस्टमर एवढे बोलवून घेतले, तर तसं नको व्हायला पाहिजे मित्रांनो. कस्टमर कुठलं नाराज नको व्हायला पाहिजे. एक जरी कस्टमर नाराज झालं तरी कसं असतं ते कस्टमर चार लोकांना सांगत असतं, त्याच्यामुळे आपण तसं कामच करत नाही. हे बघा, कोटाचा पण माल आलेला आहे. अजमेरी पण हे बघा पाट. हो दादा, बोलो दादा, लेट आ रहा है क्या?
क्या बोलते आकाश दादा?
हम क्या लेना ही नहीं आज? ऐसा बजट बैठेगा आज, बजट नहीं बैठेगा ऐसा लग रहा है मेरे को, माल कम है. अं, मेंढीचे कोकर पण आणले आहेत.
नहीं, वो पाटा है ना गाड़ी में, वर वर है ना पाटा कैबिन में. कैबिन में माल है ना अजून धामा आवटा नहीं ते मग दहा बारा. नहीं भाई, माल नहीं मिला आज, उधर माल नहीं मिला. मैंने पैंतीस हजार में गाड़ी लाई थी, क्या करता? जहाज के तो वहाँ लाना ही पड़ता कुछ ना कुछ.
हे बघा, हे पाट आहे, पाट आहे ती
के पास नहीं माला नहीं ना.
ओरिजिनल लिहिल्या.
इरफान बढ़ेला आगे कल आएगा माल. वो नितिन बघू दिले उसमें के तोतापुरी बच्चे.
बघा मित्रांनो क्वालिटी, माल कमी भेटला आहे या हिशोबाने बघा. हो, दोन मिनटं. हे बघा, इकडे भाऊने बांधलेले आहेत कोकरं पण आणलेले आहेत मेंढीचे.
कोकरे नाही सीधा.
नाही नाही, कोकर पण आले भाऊ. असं किती बांधले? फाशी लागी समय बरं.
ये मम्मी पास है पप्पू या पाय फाशी आणि अजून नाही राहत बरं.
हा, कोणी सोडा एवढा क्वालिटी ना बोकड. हो, बांधना झाले, बांधना झाले, बांधलेली एक ते तिकडे दोन ठिकाण बांधले, दोन तीन चार पाच सहा सहा इकडे चालू आहे बांधणं अजून. मित्रांनो, माल कमी म्हणून जो एक इरफान होता तो अजून पुढे चालला गेला आहे खरेदीला हरियाणाला, हरियाणामध्ये चालला गेलेला आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही बोलता की चाऱ्यामध्ये काय खाता असं, तर हे बघा तुमचे प्रश्न सुटतील. अं, इथं हा सगळा विकासचा चारा आणला जातो. ह्याच्यामध्ये अंजन आहे, देवळा आहे, देवळाचं वेल म्हणता, अंजन म्हणता याला. तुम्ही पाहू शकतात बच्चे खाताय, बच्चे ओले झाले बरं. आता क्वालिटी थोडी हे झाली, म्हणजे ओले झाल्यामुळे क्वालिटी चमक दिसत नाही. पाऊस झाला थोडा बारीक बारीक, असे बारीक बच्चे पण असतात जे चार साडेचारची रेंज असते, पण आपण ते सांगत नाही कस्टमरांना, कारण की इथं आल्यावर ते लोक दाम तो म्हणतात, पण क- बच्चा मोठं काढतात, असे मोठे बच्चे काढतात आणि असे याचं दाम देत असतात, म्हणून आपण ते सांगत नाही क्वालिटी. बघा आता हा जो माल आहे एकदम, हा पण अं, साडेचारचा माल आहे, चार साडेचारचा माल आहे. बघा छोटा बच्चा आहे हा, आता हा मोठा बच्चा आहे थोडासा. हे बघा हा वेल आहे, बघा हा वेल, हम्म? हा सगळा वेल आहे टोटली. हा अंजनेवरचा मध्ये देवळा आहे. तीन प्रकारचा चारा आहे बघा, इथं बांधून खा खाऊ घालताय. आणि जर तुमच्यापाशी जर तुरीची कुट्टी असेल, सोयाबीनची कुट्टी असेल किंवा अजून दुसरी कसली कुट्टी असेल, सुका चारा, सुका चारा पण खूप चांगल्या आवडीने खात असतात. आणि अं, मी तर एक रेफर करेल थोडंफार पावसाळ्यामध्ये सुका चारा पण खाऊ घाला, कारण की सुका चारा आणि ते पा-, पाणी वगैरे चांगलं पितील. आता वल्ला चारा जर खाल्ला ना तर पाणी वगैरे कमी पितात थोडं. प्रत्येक जातीबद्दल बोलतोय मी, अं, राजस्थानीबद्दल नाही बोलतोय, प्रत्येक जातीबद्दल बोलतोय. या दिवसामध्ये थोडा सुका चारा टाका किंवा मग सरगी पेंड वगैरे खाऊ घाला, त्याच्याने पाणी पितात आपल्या शेळ्या वगैरे. असे बारीक बच्चे आता उरलेले आहेत. टोटल माल काय नाही सत्तर पंच्याहत्तरचं होते फक्त. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता ह्या बच्चांना अगोदर थोडं लूज मोशन झालं होतं, पण आता सुकलेलं आहे, आता नाही काही त्यांना लूज मोशन त्यांचं गेलेलं आहे. तरी गेल्या गेल्या तुम्ही त्यांना जंताचं औषध दिलं तर एक नंबर होतील बच्चे. आता ही रेंज हलकी रेंज आहे मित्रांनो, चार हजाराची रेंज ही जी दिसते का चार हजाराची, हा सगळ्यात खालचा माल आहे. आता जे बरेच लोक म्हणतात ना आम्हाला चार हजार साडेचार हजार अशी रेंज पाहिजे, तर त्यांना मग आम्ही आमच्या हात धरण्याचे बच्चे देत असतो, आमच्या हाताने बांधून. मेंढ्याचे कोकरबे येतात कधीतरी येतात, बाय चान्स आपला लोड तर नाही झाला तर माल कमी भेटला तरी घेऊन येतो आपण.
हे बघा ही पाठ ही अशी सरसकट पट्टी बसली साडेचारची पाचची अशी, पण आपण हे दाखवत नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही नंतर येऊन म्हणजे शेवट शेवटचा माल घेऊ शकता. आता दादा नेवासेवरून आलेले, आपण कस्टमर कमी बोलवलं होतं, त्यांना दोन एकच घ्यायचे होते. त्यांनी न फोन करता डायरेक्ट आठ दिवस अगोदर त्यांनी मला फोन केला होता आणि आता फोन करता येते की आल्यावर इथं निघताना फोन नाही केला त्यांनी मला, कारण की आपण लांबचे कस्टमर नाहीच बोललो होतो, सगळे जवळचे बोलवले आपण आज.